चंद्रपुरात 69व्या धम्मचक्र अनुप्रवर्तन सोहळ्याची सुरुवात, शहरातील डॉक्टर आंबेडकर पुतळ्यापासून निघाली भव्य बाईक रॅली, दीक्षाभूमीवर पोहोचताच जिल्हाधिकारी विनय गौडा यांच्या हस्ते करण्यात आले ध्वजारोहण. 2 दिवस दीक्षाभूमीवर विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून होणार धम्मचिंतन, उद्या संध्याकाळी होणार मुख्य सोहळा. चंद्रपुरात 69व्या धम्मचक्र अनुप्रवर्तन सोहळ्याची थाटात सुरुवात झाली. शहरातील डॉक्टर आंबेडकर पुतळ्यापासून या निमित्ताने भव्य बाईक रॅली काढण्यात आली. ही बाईक रॅली दीक्षाभूमीवर पोहोचताच भिक्खू व भंते यांच्या उपस्थितीत बुद्धवंदना पार पडली. चंद्रपूरचे जिल्हाधिकारी विनय गौडा यांच्या हस्ते पवित्र दीक्षाभूमीवर ध्वजारोहण करण्यात आले. मान्यवरांच्या हस्ते आकाशात रंगीबेरंगी फुगे सोडण्यात आले. या सोहळ्याच्या निमित्ताने 2 दिवस दीक्षाभूमीवर विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून धम्मचिंतन होणार आहे. उद्या संध्याकाळी मुख्य सोहळा होणार असून केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांची उपस्थिती.
शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीस मी त्रिवार अभिवादन करतो. जसं की आपल्या सर्वांना माहित आहे की कित्येक दशकापासून दीक्षाभूमी चंद्रपूर येथे धम्मचक्र अनुप्रवर्तन सोहळा मोठ्या जोमामध्ये, मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. अगदी त्याचप्रमाणे हा 69वा धम्मचक्र अनुप्रवर्तन सोहळा सुद्धा तेवढ्याच जोमाने, तेवढ्याच ऊर्जेने आणि तेवढ्या उत्साहाने साजरा करण्यात येऊन राहिलेला आहे. या कार्यक्रमाची सुरुवात नेमकी झालेली आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यापासून तर दीक्षाभूमीपर्यंत एक अतिशय चांगली अशी विश्वशांतीचा संदेश देणारी बाईक रॅली सुद्धा दीक्षाभूमीपर्यंत पोहोचलेली आहे. आणि कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं तसेच पूज्य भदंत ज्ञानज्योती यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं उद्घाटन देखील झालेलं आहे. तरी मी सर्व जनतेला जाहीर आवाहन करतो की तुम्ही या कार्यक्रमामध्ये नक्कीच यावं. या कार्यक्रमात येऊन या 2 दिवसीय सोहळ्यामध्ये तुम्ही सहभागी व्हावं, सामील व्हावं, असं मी मेमोरियल सोसायटीच्या माध्यमातून आपणा सर्वांना विनंती करतो. आणि माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून, माझ्या समस्त मित्र परिवाराकडून आपणास धम्मचक्र अनुप्रवर्तन सोहळ्याच्या अगदी हृदयातून, अंतकरणातून मंगलकामना देतो. धन्यवाद. जय भीम.